हॅलो, नमस्ते. कसे आहात सगळे? छान ना? मी पण मस्त आहे. आपल्या एका सबस्क्रायबरनं प्रश्न विचारले, मॅडम, माझं वय 43 आहे, मी एक डायव्होर्सी आहे, मी परत लग्न करायला पाहिजे का? आता हा प्रश्न आहे पर्सनल, पण ते जरासा त्याच्याबद्दल डिस्कस करून, विचार करून सांगा म्हटलेलं आहे. त्यामुळे मी माझ्या मताप्रमाणे डिस्कशन करून तुम्हाला सांगणार आहे. शेवटी फायनल निर्णय हा तुमचा तुम्ही घ्यायचा, का म्हणजे हा प्रश्न अतिशय पर्सनल आहे. आता पहिली गोष्ट म्हणजे पहिलं तुमचं का पटलं नाही, का डायव्होर्स झाला, ह्याच्याबद्दल जरासं निरीक्षण करा. आणि तुमच्याकडनं काही चुका असल्या तर परत त्या चुका रिपीट होणार नाहीत ना, हे पण तपासून घ्या. आणि ह्याच्याशिवाय हे बघा, आता तुमचं लग्न 43 म्हणता, आता परत लग्न करावं का नको हा तुमचा प्रश्न पडलेला आहे. मला नक्की मी तुम्हाला समजू शकते, म्हणून तर तुम्ही विचारलात, नाही ते विचारलं नसतं. काय करू हे कधी कधी समजत नाही. ठीक आहे, मी हे तुम्हाला पर्याय सांगते. आधी तुम्ही आई वडिलांचे एकुलता एक मुलगा आहात का? का तुम्हाला भाऊ मोठा असेल, धाकटा असेल आहे, त्याचं लग्न झाले, त्याला मुलं बाळं आहेत, असं काही आहे? असं असलं तर तुम्हाला भाऊ आहे, मोठा असेल छोटा असेल, त्याला लग्न झाले, मुलं आहेत, ते तुम्ही लग्न केलं नाही तरी चालते. का म्हणून सांगते मी. आता तुमचे आई वडील आहेत, त्यांना पण वाटते आपली नातवंड असावी. अहो, प्रत्येक त्या त्या वयात त्या त्या गोष्टींची लोकांना आवड असते. आता लग्नाचं वय आलं की मुलं असू देत मुली असू देत, त्यांना वाटतंय आपलं लग्न व्हावं. इन the same way आपण एका ठराविक वयाला आल्यावर आपल्यालाही वाटतंय आपली नातवंड असावी, आपण प्रेम करावं, आपण त्यांना खेळवावं, आपण त्यांचं कौतुक करावं असं. त्यामुळे आई वडिलांना वाटत असणार हे एक 100% खरं आहे. त्याच्याशिवाय बघा, प्रत्येकाला वाटते आपल्यानंतर जे काही आपली प्रॉपर्टी आहे ती आपले पिढीला जावी आणि कोणाचे तरी हातात जावी. हे साहजिक मानसिक आहे, हे प्रत्येकाला वाटत असते जे काही आपलं आहे तर आपले मुलाबाळांना जावं म्हणून. त्यामुळे तुम्ही एकुलता एक मुलगा आहात, तुम्हाला भाऊ नाही आहे, मोठा असू दे छोटा असू दे, ते मला वाटते तुम्ही लग्नाचा विचार करायला पाहिजे. आणि असं नाही भावाचं लग्न झाले, त्याला नातवंड आहेत, असं असलं की केला नाही तरी चालते का, म्हणजे आईवडिलांना नातवंडांची भूक तिथे भागते, त्यांचा हौस भागते नातवंडांची. हे झालं आईवडिलांकडे बघून. आता तुम्हाला स्वतःला काय वाटते हा पण जरासा विचार करा. तुमची इच्छा काय आहे? तुम्हाला एकटं जगायला आनंद वाटतो का नाही वाटते कोणतरी कंपॅनियन असावं, आपलं सुख दुःख म्हणा वाटून घ्यायला, हां, पार्टनर असावं कोणतरी असं वाटते, हा विचार करा. तुम्हाला असावा पार्टनर असं वाटत असलं ते विचार करा. मात्र विचार करताना का नाही योग्यपणे विचार करा. तुम्ही कुठलाही निर्णय घेतला तरी ते दुसरीकडून पण त्या मुलीला पण इच्छा आहे का, का फोर्सिबली करतीये ती, ह्याचा पण नीट विचार करा. का म्हणजे हल्ली काळ बदललेला आहे. आता मी तुम्हाला माझेच जे परिचयातले एकांचं सांगते. एक 15 वर्षापूर्वीची गोष्ट आहे ही. तेव्हा का नाही ती अनमॅरिडच आहे, ती लग्न केलं नाही तिनं, रिटायर पण झाली आता, म्हणून म्हणते 15-20 वर्षापूर्वीची गोष्ट आहे. तेव्हा तिला एक स्थळ आलं होतं. 45 वर्षाचा माणूस होता, त्याला मुलगी होती 10वीत आणि त्याला लग्न करायचं होतं. म्हणून हिच्यावर फार त्याच्याकडची माणसं, त्याच्या मावश्या वगैरे प्रेशर घालत होते, अगो तुला आधार मिळेल की, तुला नको का आधार. तिनं नंतर स्पष्टपणे सांगितलं, आधार मला नको आहे, त्याला आधार पाहिजे म्हणून तुम्ही फोर्स करता.
एक म्हणजे मी कॉलेजवर लेक्चरर आहे, तो होता हायस्कूलमध्ये क्लार्क. पैसेची बाजू सोडली तरी त्याची मुलगी आता 10वीत आहे. एक 5-6 वर्षांना तिचं लग्न होणार, तिचं मग पहिलं बाळंतपण करा, हे करा, सगळं. गरज त्याला आहे, आधार त्याला पाहिजे, मला नाहीये, असं तिनं स्पष्टपणे बोलून सांगितलं. आपल्याकडे काय असते, आता काळ बदलला आहे थोडा, असं लोकांना वाटते स्त्रियांनाच आधार पाहिजे, पुरुषांना काही गरज नाही आहे, अशी एक मानसिक टेंडन्सी आहे. पण हल्ली बदलत चाललं. आता हे 15-20 वर्षापूर्वीचं उदाहरण मी सांगितलं तुम्हाला, तेव्हाच किती बदललेलं आहे, आत्ता तरी खूपच बदल झालेला आहे. त्यामुळे तुम्ही लग्न करायचं ठरवलं तरी व्यवस्थितपणे दोघंही भेटा, सगळ्या गोष्टींबद्दल आधी डिस्कस करा. आणि आपल्याकडे अशी एक म्हण आहे बघा, दूध पिताना तोंड पोळलं की ताकसुद्धा फुंकून पितो. त्यामुळे व्यवस्थितपणे 2-4 वेळेला भेटा, डिस्कस करा सगळे गोष्टींबद्दल. आणि दोघांनाही वाटलं हो आपल्याला साथीदार पाहिजे, आपण पुढचं आपलं लाईफ व्यवस्थितपणे पुढे नेऊ शकू असं वाटलं तर तुम्ही जरूर लग्न करा. आणि हे बघा, लग्न म्हणजे हेतनं काय होते माहिती आहे का, 80% किंवा 90% म्हणेन मी आपले आयुष्याचं हॅपीनेस किंवा सॉरो त्याच्यावर अवलंबून असते. कधी व्यवस्थित घडलं नाही की कुठेपर्यंत जाते आपण बघतो, हल्ली बरेच गोष्टी आपण बघतो. त्यामुळे दोघांची मनं जुळणं हे खूप महत्त्वाचं आहे. फक्त कोणालाही, आणि खरं बघायला गेलं का नाही, गरज दोघांनाही असते. फक्त स्त्रीला गरज असते नाही, पुरुषांनाही गरज असते, दोघांनाही गरज असते. हे समजून घ्यायला पाहिजे. गरज ही दोघांनाही असते. त्यामुळे व्यवस्थितपणे विचार करा आणि मात्र व्यवस्थित आधी भेटा, तुम्ही एकमेकांना भेटा, बाकीच्यांचं बाजूला ठेवून द्या. तुमचं दोघांचं व्यवस्थितपणे पटलं की कोणी ते मध्ये येणार नाही. दोघांमध्ये व्यवस्थित विश्वास असला की ती लग्न पुढेपर्यंत जातात. नाही ते आपल्याकडे आहे, अगदी छोट्या छोट्या गोष्टींना सुद्धा तिखट मीठ लावून बोलणारे असतात आणि एवढ्याशा गोष्टीवरनं ती भांडणारी, हे करणारी, म्हणजे खरं खोटं न करता भांडणारी असली ते उपयोगाचं नाही. मी माझं स्वतःचं एक्झाम्पल सांगते. माझं लग्न होऊन नुकतेच एक 5-6 महिने झाले असतील. हे खूप वर्षापूर्वीची गोष्ट, जवळजवळ 50 वर्षापूर्वीची. तेव्हासुद्धा कसं होतं सांगते. माझे मिस्टरांच्या एक मामी असं मुद्दाम बोलल्या, माझे मिस्टरांचं कोणाशी तरी आहे अफेअर असं. मी स्पष्टपणे माझे मिस्टरांना विचारलं, असं असं माझे कानावर पडले, काय आहे तर? ते म्हणाले, नाही, काही नाही आहे, मी कोणाशी तरी मुलीशी बोललेलो असेल म्हणाले. नाही म्हणत, आता ऑफिसमध्ये नोकरी करताना इंजिनियर होते ते, त्यामुळे कोणाशी लेडीजशी मी बोललेलो असेल, पण म्हणाले माझं कोणाशी असं काही नाही आणि तसं असायचं ते मी तुझ्याशी लग्न का केलं असतं? जी मुलगी मला पसंत पडली तिच्याशी मी लग्न केलं असतं, असं म्हणाले. आणि तर खरं पण होतं, काही नव्हतं त्यांचं कोणाशी. उलट चेष्टेनं ते म्हणाले, एका बायकोला बघायला होत नाही, मग परत परत कुठलं काय बघायला जातोय म्हणून. म्हणजे असं एवढं फ्रँकनेस पाहिजे कोणाचंही, पुरुषाचंही असू देत, लेडीजचंही असू देत, काही तुमचे का म्हणजे लोक असे असतात, दुसऱ्याचं वाईट व्हावं म्हणून मुद्दाम काहीतरी करणारे असतात. आता आपण बाहेर नोकरी करतो, लेडीज जेंट्स लोकांशी बोलतात, जेंट्स लेडीजशी बोलावं लागते, म्हणजे काही त्यांचं अफेअर आहे असं नाहीये, हे आपल्याला स्पष्टपणे माहीत असायला पाहिजे. एवढेच काय, मी तर म्हणते आपल्याला स्त्रिया मैत्रिणी असतात, तसंच एक पुरुष आपला चांगला मित्र असला तरी काही चूक नाही येते. त्यामुळे तुम्ही एकमेकांना समजून घेणार असाल, तुमचं व्यवस्थित चालत असलं तर नक्की करा. Wish you all the best.